नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात पिकअप वाहन व ट्रक यांच्यात अपघात. महामार्गावरील गतिरोधकावर वाहनाचे स्पीड कमी झाल्याने पिकअप वाहनाला मागून ट्रकने जोरदार धडक दिली. यात चालक व प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तर पिकअप वाहनाचे नुकसान झाले. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका वारंवार होत असल्याने प्रवासी व वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी खाम चौदर शिवारात महामार्गावरील गतिरोधकावर दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या पिकअप वाहन क्रमांक MH 18 AA 3572चा स्पीड कमी झाल्यावर मागून येणाऱ्या ट्रक वाहन क्रमांक TS 12 UC 0604 या वाहनाच्या धडकेने पिकअप वाहनाच्या मागील भागाला जोरदार धडक दिली. या धडकेत पिकअप वाहनाचा मागील भागाचे नुकसान झाले असून यामध्ये साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील ग्रामस्थ हे आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील कटासवान येथे धार्मिक संमेलनाच्या कार्यक्रमाला जात होते. यावेळी 10 ते 12 जणांना हातापायाला दुखापत झाली आहे व मुकामार लागल्याने किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातग्रस्तांना महामार्ग मदत केंद्र पोलिसांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी या अपघातातील 10 ते 12 अपघातग्रस्त प्रवाशांवर उपचार करण्यात आले असून कोणालाही गंभीर इजा नसल्याने सर्व प्रवासी सुखरूप आहेत. तर अपघातग्रस्तांनी थोडक्यात बचावले असल्याचे सांगितले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
काय नाव बाबा तुमचं?
ऋषी कार्तिक.
काय झालं? कुठे जात होते तुम्ही?
कटासवान.
आणि काय झालं तुमच्या गाडीला?
ते ब्रेकरवर थोडे नरम झाले ना गाडी. ते मागे ती सनान गाडी होती.
बरोबर.
ती ठोकून दिली.
कोणी ठोकलं तुम्हाला?
तो ड्रायव्हर, गाडीवाला.
कोणती गाडी होती?
ती कोटासारखी गाडी नाही का?
ट्रक होती?
हां.
ट्रकने ठोकलं तुमच्या गाडीला?
हां.
किती लोक होते तुम्ही?
आम्ही 20-22 लोक आहे.
हा का? लागलं कोणा कोणाला?
बराच, सात आठ, 10-12 लोक.
तुम्हाला कुठे लागलं?
हे हाताला.
हाताला लागलं का? हां, ठीक आहे.
विनोद माताश्री सोमनाई पिताजी फवाजी पौलाता, गाव अक्कलपाडा.
कुठं कुठे चालले होते तुम्ही?
कटासवान.
काय घ्यायला?
संमेलन.
संमेलनाला. तर काय झालं तुमच्या गाडीला?
मागे ठोकून दिली.
लोक होते गाडीत?
आम्ही 20-22 जण.
20-22. तर किती लोकांना लागलंय?
लागला बटा असलं लागलं थोडं थोडं, दोन चार जणांना जास्त.
किरकोळ लागलाय.
हां.
ठीक.